हे सगळं प्री मॅरेज काउन्सिलिंग वगैरे आपण करतो, हे कशासाठी? वैवाहिक जीवनातल्या अडचणी कमी करण्यासाठी असं मी म्हटलं.
वेबसाईटद्वारे जेव्हा तुम्ही नाव नोंदवता, लंच टाईममध्ये तुम्ही फॉर्म भरू शकता, ब्रेक टाईममध्ये, टी टाईममध्ये तुम्ही स्थळ बघू शकता आणि संडेला वगैरे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
जी हाँ, मैं एक संगीत रजनी मैंने यहीं पर करवाई थी, तो हमने कलकत्ता से आर्टिस्ट मंगवाए थे, तो वो संगीत रजनी मेरे ख्याल से करोड़ों की होगी।
की विवाह का करवायचा बुवा, तुमची जबाबदारी काय आहे, तुम्ही त्या ह्याच्यामध्ये लक्ष दिलं पाहिजे. विधी चालू असताना तुमचं लक्ष सगळ्यात महत्त्वाचं. आणि मी एक पाहिलं, वधूवरांनी जर लक्ष दिलं ना तर बाजूचे लोक अगदी सरळ असतात.
आता याच्यामध्ये चायनीज पदार्थ आले, साऊथ इंडियन पदार्थ आले, पंजाबी पदार्थ आले. आधी फक्त जी महाराष्ट्र लेवलची कॅटरिंग होती त्याच्यात आता इटालियनपर्यंत आपण पोहोचलो.
की लग्न कुठे करायचं आहे, त्याचं बजेट काय ठरवायचं आहे, कसं करायचं आहे, त्याचं डेकोरेशन, संगीत कसं करायचं आहे, आपल्याला किती कामाला लोकं लागतील, प्रत्येक बस आणणं नेणं, सगळ्या गोष्टी ह्या इव्हेंट मॅनेजमेंटच्याच भाग आहेत.
ब्राईड तिचे अटायर घेऊन येते, अटायरच्या अकॉर्डिंगली आम्ही मेकअप पूर्ण डिझाईन करतो, from her hair to her makeup to her nails.
म्हणजे आज तुम्ही 3 लाख रुपये, 5 लाख रुपये सुद्धा खर्च करू शकता एखाद्या कार्यक्रमामध्ये, फोटोग्राफरवर, व्हिडिओग्राफीवर, या क्षेत्रावर वगैरे, पण तुम्हाला त्याचं ते आउटपुट जर नाही मिळालं समजा, तेवढा खर्च करून काय फायदा नाही.
मंगळसूत्र, बांगड्या, कुंकू हे जे सौभाग्याचे अलंकार आपण जसं म्हणतो ना, त्याचप्रमाणे मेहंदी सुद्धा सौभाग्याचा एक लेणं अलंकार आपण मानतो.
तिला सुद्धा तो अधिकार मिळावा म्हणून हा हिंदू मॅरेज ॲक्ट 1955 साली अंमलात आलेला आहे.
केवड्याच पान तू, कस्तुरीच रान तू, पाहुळल्या जीवाचं भान तू.
शुभविवाहाची गुरुकिल्ली TSTS, आपलं चॅनल, थोडं साधं थोडं सोपं.